नमस्कार, मी Amit Ramteke आणि आता नुकताच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी जाहीर केला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण योजना ही याचे घोषणा केली. तर माझी लाडकी बहीण योजनेचा काय आहे, त्याच्याबद्दल काय महिलांच्या प्रतिक्रिया आहेत, याविषयी आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत भंडारा विधानसभेतील चांदोरी या गावामध्ये. आणि आपल्यासोबत महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. तर सर्वप्रथम ताई तुमचं, काकू तुमचं नाव सांगा.
माझं किरण प्रकाश मेश्राम, मी बोलत आहे चांदोरीवरून. हे बायाले मोबाईल घ्या, मोबाईल घ्या म्हणते आणि रिचार्ज महाग करते. कोणी मजूर आहेत, काही आहेत, आम्ही एकुल्या बाया आहोत, तर कसं करायचं? रिचार्ज भरला ना, तारीख आली का बंद होते मोबाईल. हा कसा, असा नाही पाहिजे ना. बोला नाही नको बोला, रिचार्ज तारीख आली का खतम. आता हा महिन्याचा का आला, 1500 रुपये महिना म्हणते, तर ज्या गरीब आहेत महिना भेटते, पण त्याले पण द्या ना. सर्व्हिसवालेले नको द्या, सगळ्याले द्या ना. गरीब बायाला द्या ना. महिना भेटते तर काय झालं? 500-500 रुपये तरी भेटले तरी सर्वांना भेटले ना. तसेच आता सर्वांना द्या. जन्मतारखेचे दाखले आणा. आता कोठी जायचं दाखले आणा, सांगा बरं. आता शाळा नाही शिकला, जन्म दाखले आणा, हा आणा, तो आणा. हे एवढी कायले भानगड लावायची? देवाची काय चांगल्या रीतीनं द्या, नाहीतर नको द्या.
सगळ्या महिलेला.
सगळ्या महिलाले सरसकट देत असाल तर द्या, नाहीतर नको द्या. आणि हा रिचार्जचा आता अजून भाव वाढला म्हणजे 40 रुपये. तर ह्या आम्ही मजूर 2 रुपयाची मजुरी करतो, माझी 50 रुपये वर नाही पडे, तर हा रिचार्ज मी कसा भरायचा? आणि तारीख झाली का बंद होते. बोला नाही नको बोला, मला वेळही पण नाही भेटे बोलाले बिड्याच्या पायी. मी आपले दोन शब्द बोलून समाप्त करतो. जय भीम करतो.
धन्यवाद, धन्यवाद काकू, आपण आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
<laughs>